सध्या
अचानक पाहुणे आले ना तर तुम्हालाही टेन्शन येते का मग की काय करायचं त्यांना आणि कसं करायचं? तर मग हा पुलाव तुम्ही नक्की करा आणि हा पुलाव तुमच्यासाठीच बनवलेला आहे. तर बघा मस्त सोबतीला लोणचं द्या, कांदा द्या, पापड द्या, काहीही द्या, पण सोयरे की नाही एकदम खुश होऊन जातील, तितकं भारी खिचडी आहे ही. पुलावसुद्धा म्हणू शकता तुम्ही, बिर्याणी म्हणा, काही म्हणा, सगळे बोटं चाटून खातील, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, घरचे सुद्धा खुश होऊन जातील. तर मग हा पुलाव नक्की करून बघा आणि हा पुलाव कसा केलेला आहे आईनं ते नक्की बघा. चला मग तर बघूया आपण हा आईचा व्हिडिओ.
ठीक आहे.
व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर लाईक, कमेंट, शेअर हे फ्री असते, नक्की करत जावा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सर्वजण कसे आहात मग? तर बघू शकता इथं आईनं मस्तपैकी तेल आणि तूप दोन्ही थोडं थोडं गरम करून घेतलेलं आहे आणि दोन्ही थोडं थोडं घेतलेलं आहे, म्हणजे टेस्ट खूप भारी येते खिचडीची. खिचडी म्हणा, पुलाव म्हणा किंवा पुलाव बिर्याणीच्या मधलं काहीतरी म्हणा, पण एकदम छान आमच्या नांदेडची फेमस असा आहे हा पुलाव. तर बघू शकता आता बघूया कशा पद्धतीनं करते आई आणि तुम्हीसुद्धा करून बघा एक वेळेस. आमच्या नांदेडची ही फेमस पुलाव आहे, आम्ही एक वेळेस खाल्लं होतं म्हणून सरी तुम्हाला सुद्धा हे तुमच्यासोबत शेअर करावं आणि कशा पद्धतीनं ते लागतंय काय नाही आम्ही हे करत आहोत. तर तुम्ही बघा आता तेल आणि तूप दोन्ही छानपैकी तापलेलं आहे. आणि आता बघू शकता इथं आईनं मस्त खडे मसाले घेतलेले आहेत. जिरा टाकून घेऊया आणि खडे मसाल्यामध्ये जिरा, साजिरा, तेजपत्ता, दगडी फूल, दालचिनी सगळं आलं, लवंग, मोठी विलायची, छोटी विलायची सगळं काही घालायचं त्याच्यामध्ये. आणि आपले हे काजू आणि शेंगदाणे सुद्धा त्याच्यातच टाकून घ्यायचे. तुमच्याजवळ असला तर हिरवा वाटाणा टाका, आमच्याजवळ सध्या हिरवा वाटाणा नाही म्हणून आम्ही काजू आणि शेंगदाणेच घेतलेले आहेत. बघू शकता आता कांदा टाकून घ्यायचा आपण छानपैकी. हा जो कांदा चिरलेला आहे ना तो टाकून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता आता ह्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत मस्त आई ह्याला छान तळून घेते. तुम्हाला सुरूला बघितलं तर वाटलं असेल हे खूप सारं तेल आहे, पण मी हे तेलाचं पण सांगते जास्त तेल नाही हे, आणि चांगलं सफोला तेल असल्यामुळे हे दादांच्या हेल्थसाठी एकदम चांगलं आहे, हेल्दी आहे, हे काही हार्टसाठी घातक नाही, एकदम चिकट बिलकुल नाही, हे पाण्यासारखं तेल आहे. सफोला तेल आम्ही मुद्दाम त्यांच्यासाठीच आणत आहोत हे. आणि तुम्हाला मी सांगते एवढ्या तांदळासाठी तर तेवढं तेल खूप कमी आहे. हे बघा हे हा जो ग्लास आहे ना, ह्या ग्लासानं आईनं 2 ग्लास तांदूळ घेतले होते. तर इथं बघू शकता आईनं 4 ग्लास पाणी ठेवलं आहे. तर तुम्ही कुकरमध्ये करत असाल तर 1.5 पटच ठेवा पाणी. आणि आम्ही हे असं पातेल्यामध्ये कढईमध्ये करत आहोत म्हणून 2 पट ठेवलेलं आहे पाणी. आणि हे बघा 2 ग्लास तांदूळ आणि 4 ग्लास पाण्याला इतकं तरी तेल लागणारच आहे, तुम्ही बघू शकता. आणि तूप आणि तेल वापरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा बासमती तांदूळ, जे आपले बासमती तांदूळ रॉमध्ये येतात ना, ते आईनं मस्त धुवून त्यांना असं ठेवलेलं आहे, म्हणजे ह्याच्यात पाणी घातलेलं नाही, म्हणजे जास्त भिजले तर हे बरोबर होत राहत नाही म्हणून असं ठेवलेलं आहे आईनं. हे बघा आता इथं छान फोडणी होत आहे आपली, सुवास तर इतकं भारी येत आहे की नाही.
तर खिचडी म्हणा, पुलाव म्हणा, बिर्याणी सुद्धा म्हणू शकता तुम्ही याला, इतकी भारी होईल की नाही. बघू शकता आता ही गोबी, फुलगोबी आणि आलू, जे बटाटा आणि फ्लॉवर असते ना ते सुद्धा टाकायचं. आमच्या भागामध्ये ह्याला फुलगोबी आणि आलू म्हणतात म्हणून मी तसं म्हणलेलं आहे. तर आता हे पण तुम्ही बघितलं असेल फ्लॉवर किती मोठे मोठे तोडलेले आहेत. म्हणजे असं मोठा मोठा फ्लॉवर तोडला ना तरच छान लागतं एकदम मस्त. आणि बटाटाही मोठा मोठा घेतलेला आहे, एकदम मस्त लागतंय. हे अशी तुम्ही म्हणताल ह्या पुलाव ते चांगल्या मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये सुद्धा मिळतो. आणि आपण जेव्हा चांगल्या लग्नामध्ये गेलो ना तिथंही असंच राहते. छानपैकी पुलाव खूप भारी लागते, तुम्ही बघा पुन्हा म्हणताल किती भारी झाले पुलाव म्हणून. आणि तुम्ही नोटीस केलं असेल आम्ही लसूण टाकलेलं नाही, हे आलं आहे फक्त खिसून घेतलेलं आहे, ते आता टाकायचं. पहिल्यांदा टाकलं असतं तर ते चिटकून घेतलं असतं कढईला, त्यामुळे आता टाकायचं कढईमध्ये. छानपैकी त्या फोडणीमध्ये त्याचं फ्लेवर येते. आणि आता तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये आपण टमाटा टाकून घ्यायचं. टमाटर म्हणलं तर हे लांब लांब चिरून घेतलेलं आहे टोमॅटो, ते टाकून घेऊया त्याच्यामध्ये आपण. हे बघा असं छान एकदम मस्त फिरवून फिरवून घ्यायचं, एकदम पाणी टाकायचा प्रयत्न करायचं नाही, तांदूळ टाकायचा प्रयत्न करायचं नाही, एकदम भाज्यांना छान करून घ्यायचं आणि मध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आता ह्याला आपण झाकण लावून मस्त दमवून घेऊया. किती छान भाज्या एकदम मस्त वाफून निघालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण सिक्रेट असा कोणता मसाला टाकायचा तर पावभाजी मसाला टाकायचा. तुम्हाला तुमचा आवडलं तर तुमचा घरगुती मसाला टाका, साठवणीतला मसाला टाका, कोणताही टाका, पण जर पावभाजी मसाल्यानं जी चव येते ना ती कशानंच येत नाही. आणि आता वरून मीठ टाकायचं. आपण पहिलं टाकलं होतं थोडंसं मीठ, त्यामुळे बेताने टाका. आणि लाल मिरची पावडर कलरसाठी टाकत आहे, म्हणजे तर काश्मीरी लाल मिर्च टाकत आहे आईनं. आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्यामुळे थोडंसं बेतानच टाकलेलं आहे मिरची पावडरसुद्धा. पुलाव आहे हे, ही तांदूळ आहेत ना ती तांदूळ टाकूया. बघा भाजी किती मस्त एकदम कलरफुल दिसत आहेत एकदम सर्व भाज्या. त्याच्यामध्ये आपण हे तांदूळ धुतलेले टाकून द्यायचे आहेत आणि छान हलक्या हातानं करून घ्यायचं, म्हणलं तर त्याचे शीत ते तुटून जाऊ शकतात. ते आपल्याला अख्खे अख्खे ठेवायचे आहेत, त्यामुळे तुम्ही बघा हळूवारपणाने चमचा फिरवायचा, जास्त जोरजोरानं फिरवून घ्यायचा नाही. हे बघा अशा प्रकारे. आणि आता हे जे आपल्याकडे गरम गरम पाणी झालेलं आहे ना ते गरम गरम पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. सगळा जे भाजीपाला मसाला सगळं काही आहे ना तांदूळ, त्याच्यामध्ये हे गरम पाणी पहिलंच मापानं ठेवलेलं होतं म्हणून अशा प्रकारे टाकून घ्यायचं.
हे बघा अशा प्रकारे आता हे छान शिजून जाईल. शिजल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त भाज्यासुद्धा छान एकदम वाफून निघालेल्या आहेत आणि फुलगोबी मोठी मोठीच टाका, एकदम छान ती खाताळा खूप भारी वाटते. तर आता आपण बघूया कसं झालेलं आहे. आम्ही मध्ये 1-2 वेळेस चमचा फिरवून बघितलेला आहे. बघा एकदम भारी, खूपच भारी कलरफुल आणि बघू शकता किती सुंदर एकदम शीत त्याचे जसेच्या तसे आहेत, बिलकुल कुठंच तुटू दिलेले नाहीत. आणि एकदम छान जर कुणी पाहुणा आला तर एकदम छान पाहुणे रावळे आले ना, अशी एकदम खिचडी करायची असली ना तर खूप छान खुश, एकदम खुश, दिल खुश होऊन जातील त्यांनी. तर तुम्ही सुद्धा बघू शकता मी जवळून दाखवत आहे. आई वरून आणखी तूप थोडंसं टाकून घेणार आहे. आणि हे मी सांगते परत एकदा, गाईचं तूप असल्यामुळे हेल्थसाठी चांगलं असते म्हणून आम्ही गाईचंच तूप वापरतो. तर हे बघू शकता तुम्ही लाल मीठ किंवा सफोला तेल किंवा गाईचं तूप हे दादांच्या हेल्थसाठी आम्ही सगळेजण तेच वापरतो, म्हणजेच तेच खातो आम्ही, दुसरं काही वापरत नाही. तर बघू शकता किती मस्त झालेला आहे पुलाव. आता आणखी थोडंसं आपण ह्याला दमू देऊया, म्हणजे दमून काढणं म्हणतात गावाकडं, तर ते झालं ना मस्तपैकी खाण्यासाठी रेडी होते. हे बघा अशा प्रकारे किती मस्त झालेलं आहे, एकदम छान. तर आपण रेडी होऊ द्या आता, मग हे पुन्हा दाखवते तुम्हाला मी. तर आता आपण खाली घेतलेला आहे, बघूया कशी झालेली आहे आपला पुलाव, खिचडी काही म्हणू शकता. तर एकदम मस्त झालेला आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेला आहे, एकदम भाप निघत आहे. आणि इथं मस्तपैकी मी कांदा, लिंबू, मिरची ठेवून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मस्तपैकी सर्व करून घेऊया. तर मग तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हा पुलाव किंवा खिचडी म्हणू शकता, काही म्हणा तुम्ही, बिर्याणी, पुलाव, खिचडी काही म्हणा, आणि ही एक वेळेस नक्की ट्राय मात्र करा. बघा आता हिवाळा आलेला आहे, हे ट्राय केलं नाही तर मग काय केलं आपण. खूप छान होते आणि खायला तर इतकी भारी लागते की नाही, घरचे सगळे बोटं चाटून खातील आणि म्हणतील की काय केलात, कसं केलात असं म्हणतील तुम्हाला. तर तुम्ही बघा किती सुंदर झालेली आहे खिचडी. तुम्ही करा, खा आणि मला नक्की सांगा कसं झाली होती ती खिचडी.